नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पर्यटन स्थळाची माहिती या यूट्यूब चॅनलवर. आता आपण भारतातील सर्वात सुंदर आणि अविस्मरणीय कौटुंबिक सहलीसाठी पाच पर्यटन स्थळे पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. एक, केरळ. देवाच्या स्वतःचा देश म्हणून ओळखले जाणारे केरळ त्यांचे निर्मळ पाणी, हिरवळ, शांत समुद्रकिनारे यासाठी खूपच प्रसिद्ध आहे. दोन, हिमाचल प्रदेश. येथे हनीमून डेस्टिनेशनसाठी उत्तम ठिकाण म्हणजेच मनाली. हे खूपच सुंदर ठिकाण आहे. हे हिल स्टेशन साहसी चित्तथरारक दृश्य पाहणाऱ्या पर्यटकांसाठी हे उत्तम ठिकाण आहे. म्हैसूर. इतिहास आणि संस्कृतीने नटलेले म्हैसूर त्याच्या भव्य राजवाडे आणि बाजारपेठासाठी तसेच स्वादिष्ट खाद्यपदार्थासाठी ओळखले जाते. येथे आपण चहाच्या बागासुद्धा पाहू शकतो. चार, राजस्थान. हे राज्य त्याच्या समृद्ध इतिहासासाठी, भव्य किल्ल्यासाठी आणि रंगीबेरंगी संस्कृतीसाठी प्रसिद्ध आहे. येथे आपण जयपूरचा आंबे किल्ला, जोधपूरचा मेहरानगड आणि उदयपूरचा सिटी पॅलेस पाहू शकतो. पाच, गोवा. गोव्याचे विविध समुद्रकिनारे आणि येथे आपण अनेक जलखेळाचा आनंद घेऊ शकतो. गोवा हे राज्य हनीमूनसाठी खूपच प्रसिद्ध राज्य मानले जाते. मित्रांनो, अशी ही अविस्मरणीय अतिसुंदर उन्हाळी पर्यटन स्थळे आहेत. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून अशाच अविस्मरणीय पर्यटन स्थळाबद्दल माहिती आपल्यापर्यंत येत राहील. तोपर्यंत धन्यवाद.